एकोणीसशे त्र्याण्णव हे वर्ष, तीस सप्टेंबर हा दिवस. दिवस म्हणजे पहाटं तीन छप्पनची वेळ. गणेश विसर्जन नुकतंच संपवून लोक झोपेच्या स्वाधीन झालेले होते आणि अचानक सर्वांची झोपमोड झाली. प्रचंड असा जमिनीतून येणारा गडगडाट आणि त्याचबरोबर जमिनीतून सुटलेला थरकाप. आपण एखाद्या थरथरत्या अशा रंगमंचावरती झोपलेलो आहोत का काय असं वाटावं असं हे सगळं प्रकार होता. मला स्पष्टपणे ती काळ रात्र आठवते किंवा ती काळ पहाट आठवते. मी झोपलो होतो गच्चीवरती, त्याच्यासमोर खोलीवर पत्रा होता आणि त्या पत्र्याची जी कुंभी होती सिमेंट कॉन्क्रीटची, ती तुटून तिचे दोन भाग होऊन ती माझ्या पायाजवळ पडलेलं मला आठवते, त्याच्या विटा. आणि मग झोपमोड होऊन जवळजवळ सगळेच तोपर्यंत जागे झालेले होते. एकच पळापळी सुरू झालेली होती. आमच्या घराला त्यावेळी आतल्या बाजूनं रात्री लॉक करायची पद्धत होती, त्यामुळं ती कुलपाची चावी लवकर कोणाला सापडेना कुठं आहे नक्की. आणि बाहेर पडायची तर प्रत्येकाला घाई झाली होती, काही भाडेकरू होते. आणि कसं तरी ते कुलूप काढून दरवाजा उघडून बाहेर आल्यानंतर एक गंमतशीर गंमतशीर म्हणण्यापेक्षा ते विचित्र चित्र होतं की सगळी गल्ली रस्त्यावरती गोळा होती आणि सर्वच जण भेदरलेले होते. त्यानंतरही छोटे छोटे काही धक्के बसले आणि मग लक्षात आलं की हा भूकंपाचा प्रकार आहे. अर्थात आज ही आठवण एकतीस वर्षांनंतर, म्हणजे हा जो किल्लारीचा किंवा लातूरचा भूकंप म्हणून जगभरात गाजला एकोणीसशे त्र्याण्णवचा तीस सप्टेंबरचा, म्हणजे आजच्याच दिवशीचा, त्याला आज एकतीस वर्ष पूर्ण होत आहेत. आज त्या भूकंपाच्या आठवणी जाग्या करण्याचा हेतू नाही आहे, तर त्यानिमित्तानं आमच्या गल्लीमध्ये जो एक उपक्रम झाला त्यानंतर गल्लीचं वातावरण जे बदललं आणि काही नवीन उपक्रम आमच्या त्या भागामध्ये जुनी पेठ परीट गल्ली या भागामध्ये जे झाले त्याबद्दल सांगायचा माझा हा प्रयत्न आहे. रेडिओच्या बातम्यांमधून वगैरे वगैरे काहीजण गावात फिरून आले, त्यांच्या सांगण्यावरून या भूपं भूकंपाची तीव्रता काही प्रमाणात लक्षात आली. मोठ्या प्रमाणावरती हा भूकंप झालेला आहे आणि बरंच काही नुकसान या भूकंपानं आपल्या गावातही झालेलं आहे हे लक्षात आलं. मात्र जसजसा दिवस उजाडत गेला आणि रेडिओच्या बातम्या वगैरे, टी व्हीही त्यावेळी जवळपास पंढरपुरातल्या घरोघरी आलेले होते आणि या सगळ्यातून समजत गेलं की हा लातूर इथं झालेला मोठा भूकंप आहे, ज्याचा केंद्रबिंदू त्यावेळी सोलापूरच्या ईशान्येला होता आणि सहा ते सात रिस्टर इतका हा जोरदार धक्का होता.
इथून मग सगळीकडेच एक गंमतशीर विचित्र वातावरण सुरू झालं. घरामध्ये झोपायची जवळजवळ प्रत्येकानं धास्ती घेतली, कारण त्यानंतर लहान मोठ्या प्रमाणावर भूकंपाचे काही छोटे छोटे कमी तीव्रतेचे धक्के जाणवत गेले आणि या मोठ्या दणक्यामुळं मनापासून हादरलेली माणसं घरात जायलाही घाबरायला लागली. म्हणजे किमान ज्यांची घरं जुनी मातीची होती, कच्ची होती, ती लोकं घाबर घाबरायला लागली. आमचं पंढरपूर तर जुन्या घरांसाठी प्रसिद्ध असं गाव, अरुंद असे बोळ, मातीची साधी घरं, कुठल्याही पावसाळ्यात कधीही पडू शकतील अशी घरं. त्यामुळं पंढरपूरमध्ये तर जवळपास मुख्य रस्त्यावरच लोकं झोपायला लागले. अगदी म्हणजे रात्री सात आठ नंतर बॅरिगेटिंग्ज लावून गावात येणारे रस्ते बंद केले जायला लागले. गल्लीचे बोळ अशाच पद्धतीनं काही ना काही लावून बंद केले जायला लागले आणि रस्त्यावरती लोकं झोपायला लागली. आमचीही गल्ली त्याला अपवाद नव्हती. आमच्याही गल्लीमध्ये अशा पद्धतीनं सर्वजणांचा मुक्काम रस्त्यावरतीच रात्री व्हायला लागला. यामुळं पुन्हा एक झालं की जुनं मानवी जगणं, समाजजीवन पुन्हा जाणवायला लागलं. सगळे एकमेकांशी गप्पा मारत रात्री जागायला लागले. तरुण जे होते ते यामुळं थोडेसे सजग झाले आणि मग आपल्याला काही करता येतील का उपाय, जेणेकरून चोऱ्या वगैरे वाढत चालल्या होत्या. लोक सर्व घराबाहेर आहेत, झोपेत आहेत म्हटल्यावर घरं फोडण्यासाठी चोरांची फौज तिकडं वळायला लागली. मग या सगळ्यावर उपाय म्हणून मग गल्ली बोळातले तरुण गस्त घालायला लागले, रात्री गप्पा मारत बसायला लागले. तेच आमच्या गल्लीतही झालं. आमच्या गल्लीतलेही जी काही तरुण मंडळी होती ती रात्री जागरण करायला लागली, गप्पा गोष्टींना ऊत आला. मग आळीपाळीनं असे काही गट रात्रभर जागरण करायला लागले, कोणाला काही अडचण, कोणाला काही गरज. आणि यातूनच मग गल्लीच्या एकीचं बळ लक्षात आलं आणि मग आपण एखादं छान असं मंडळ का बनवू नये की जेणेकरून या माध्यमातून काही चांगले उपक्रम गल्लीमध्ये राबवले जातील. इतके दिवस जे आपण काहीसे फटकून होतो ते या निमित्तानं का होईना एकत्र येऊयात आणि काही चांगले उपक्रम सुरू करूयात. जसं की गल्लीमधला बंद पडलेला गणेशोत्सव असेल, इतर काही सण उत्सव असतील, थोर पुरुषांच्या जयंत्या वगैरे वगैरे असेल, हे सगळं सुरू करून एक प्रकारचा गल्लीमध्ये या भागामध्ये एक आनंदाचा टप्पा आपण पुन्हा सुरू करूयात का, असे काही विचार तरुणांच्या डोक्यामधून आले. ज्येष्ठांनीही त्याला म्हणजे त्या विचारांना उचलून धरलं आणि अशा रीतीनं नंतर मला वाटतं जवळपास दिवाळीच्या टप्प्यावरती लालबहादूर शास्त्री तरुण मंडळ परेड गल्ली याची स्थापना झाली. योग असा की या लालबहादूर शास्त्री तरुण मंडळाचा पहिला अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला. अर्थात हे सगळं झालं ते माझ्या या सगळ्या गल्लीतल्या मित्रांमुळं साध्य झालं.
आणि इथून मग गल्लीमध्ये गणेशोत्सव असेल, इतर काही चांगले उपक्रम असतील, उत्सव असतील, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा असतील, त्यांना पारितोषिक वितरण असेल, व्याख्याते बोलवून त्यांची व्याख्यानं ठेवणं असेल, अशा पद्धतीचे उपक्रम वारंवार सुरू झाले. ते जवळपास सहा ते सात वर्ष नॉनस्टॉप असे चालत राहिले. अर्थात त्यानंतर कुठल्या ना कुठल्या निमित्तानं गल्लीतली बरीचशी मंडळी लांब कुठंतरी राहायला गेली, काही जणांनी गाव सोडलं. अशा पद्धतीनं मग या भागापासून लांब झालेली मंडळी आणि त्यानंतर मग हळूहळू मंडळाचे बंद पडत गेलेले उपक्रम. मात्र हा जो टप्पा होता म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते जवळपास दोन हजारपर्यंतच्या टप्प्यामध्ये चांगल्यापैकी या गल्लीमध्ये काम झालं, जेणे गल्लीचे काही सुधारणा झाल्या, रस्ता मंडळाच्या मार्फतच करण्यात आला, म्हणजे मंडळानं धडपड करून वेगवेगळी निवेदनं देऊन गल्लीत काही सोयी करण्यात आल्या, वेगवेगळे उपक्रम, जयंत्या, पुण्यतिथ्या, गणेशोत्सव तर आमचा अतिशय सुंदर व्हायचा. म्हणजे झांज पथक वगैरे मंडळाचं सुरू झालं. झांज पथकाच्या निमित्तानं छान असे पथकाचे सवंगडी तयार झाले जे मिरवणुकीमध्ये, आणि आमचं झांज पथक इतकं चांगलं चाललं की त्याला बाहेरच्या मिरवणुकीच्या मंडळांच्या सुपाऱ्याही आल्या. मला तेही दिवस आठवत आहेत. त्याचप्रमाणे मग गल्लीतल्या लहान मुलांसाठी स्पर्धा, त्यांच्या विविध कलागुणांना वाव देणं, छोटी छोटी त्यांची नाटुकली बसवणं, गणेशोत्सवामध्ये त्यांचे देखावे बसवणं, काही मनोरंजनाचे कार्यक्रम करणं, अशा रीतीनं गल्ली या निमित्तानं एकत्र आली आणि एक विधायक असं स्वरूप या गल्लीतल्या तरुणांना, ज्येष्ठांना प्राप्त झालं. त्यामुळं किल्लारीचा भूकंप हा जरी जगाच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि खास करून लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यांच्यासाठी विनाशकारी असला तरी आमच्यासाठी तो एक प्रकारे सर्वांना एकत्र आणण्याचं कारण बनला. आणि त्यातूनच मग कितीतरी चांगली माणसं जी जोडली गेली ती अगदी आजपर्यंत एकत्रित राहिली. वर्तमानपत्रांचं वाचनालय गल्लीमध्ये या निमित्तानं सुरू झालं. वाचत वाचनप्रेमी बसलेली दिसायला लागले. काही बाकडे वगैरे नगरसेवकांच्या माध्यमातून इथं आम्ही आणून टाकले आणि मग त्यामुळं एक सांस्कृतिक चळवळ ही या भागामध्ये रुजल्यासारखं झालं. वार्ताफलक बनवण्यात आला, ज्यावरती रोजच्या बातम्या असतील, काही सुविचार असतील, काही मजकूर असतील, हे मांडले जाऊ लागले. आणि त्यानिमित्ताने एक गल्लीचं वातावरण सांस्कृतिक म्हणा किंवा प्रसन्नतेकडं, आनंदाकडं झुकल्यासारखं झालं. सर्वजण एकमेकाची ख्याली खुशाली विचारायला लागले, एकमेकात मिसळायला लागले, उठबस सुरू झाली आणि त्यामुळे एक भक्कम असा मानसिक आधार प्रत्येकाला, एकमेकाला गल्लीभर जाणवत गेला. हे या लालबहादूर शास्त्री तरुण मंडळाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य. आज जरी आता हे मंडळ अस्तित्वात नसलं किंवा या मंडळाचे आता सर्वच त्यावेळचे तरुण हे आता ज्येष्ठ नागरिक होण्याच्या टप्प्याकडे आलेत आणि लांब कुठंतरी आता राहायला पंढरपुरात वगैरे काही जण आहेत, काही बाहेरगावी गेलेत, मात्र त्या रम्य स्मृती प्रत्येकाच्या मनामध्ये ताज्या आहेत.